आई म्हणते मी संध्याकाळी जेवण. पाचवीच्या पोरीनं पाहिलं होतं, टोपल्या शाळेत जाताना एक भाकर होती आणि आता आपण आलोय तरी एकच आहे. याचा अर्थ आमच्यासाठी आमच्या आईनं भाकर. पाचवीची पोरगी आईला म्हणते, आई तू संध्याकाळी नाही जेवणार आहे, नाही जेवणार आई. माझा बाप दारू पिऊन आला की तुला रोज मारतो आहे, तू नाही जेवणार. दोघे जेवले, लिहायला बसले. दारुड्याचा आवाज आला बाहेर. बापाचा आवाज ऐकल्याबरोबर तिसरीचं पोरग बहिणीच्या कुशीत बसलं. बापांना घाबरलं. तिसरीची बहीण आता त्याची बहीण नाही आहे, आता त्याची आई आहे. कुशीत बसलं, थाप टाकली. बहिणीनं थापडलं तर बापाच्या भीतीनं पोरग बहिणीच्या कुशीत झोपी गेलं. बहिणीनं पोरग भावाला आडवं केलं. बहिणीनं उशीवर डोकं ठेवलं आणि गोधडी डोक्यावर घेतली. दारुड्या घरात आला आणि बायकोच्या शिवी दिली आणि एक लात घातली. बायकोला मारणारा नवरा जेव्हा पिऊन मारतो ना, पाचवीची मुलगी तोंडावरची गोधडी काढते आणि माझा बाप माझ्या आईला कसं मारतो हे डोळ्याने पाहते, हो डोळ्याने पाहते. ही मी मालिका सांगत नाही महाराज, हे आज कीर्तनात बसलेल्या माझ्यासमोर 80% लोकांच्या घरातली चित्र आहेत. आणि यांना चारच गोष्टी जबाबदार आहे: दारू, जुगार, मोबाईलचा गैरवापर आणि आईबापांनी पोरांचे केलेले लाड. उजेडात
अंधारात थाप त्याचे त्याचे हाती आहे कर्तव्याचे माप. दुष्ट दुर्जनासी कैसे घडे लोकसेवा. उघडदार देवा, उघडदार देवा, उघडदार देवा, देहाती भक्तीचा ठेवा, देहाती भक्तीचा ठेवा, उघडदार देवा, उघडदार देवा, उघडदार देवा. मनी चोरट्या हे सदावल्या नाही कंपता सुटावा, सरावल्या नाही संपता सुटावा. उघडदार देवा, उघडदार देवा, उघडदार देवा.
घटाचे रूप
आगळे, प्रत्येकाचे दैवत वेगळे. तुझ्या विना ते कोणा नकळे, मुखी तुझ्या पडते लोके, तुला मुखे अंधार. उघडा कुंभार विठ्ठला, उघडा कुंभार, फिरत्याचा का विठ्ठला, उघडा कुंभार विठ्ठला, उघडा कुंभार. तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्यासारखा तूच देवा, तुला कुणाचा वेळोवेळी दर्शनातुनी तारिसी मानवा. केशवा माधवा, तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा, गोडवा.
काय जीवन आहे! आणि काकडा म्हणजे जिवंत मोक्ष आहे. इथं आपण 42 मिनिटापूर्वी होतो. आणि काकडा हरिपाठ करणाऱ्याने कोणताच ग्रंथ वाचायचा नाही, कारण सगळी उत्तरं त्याच्यात आहेत. महिला मंडळ, देवाला दोन मुली आहेत. किती? बोला बोला, तुम्ही बोललं तरच कळत. किती मुली आहेत? दोन. आणि मुलगी पाहिजेच मला, मुलगी पाहिजे. ज्याला मुलगी नाही ना काही खरं नाही. मुलगी पाहिजे हो. खास खास वा. एखाद्या वेळेस पोरगं नसलं ना चालेल, काही एवढी अडचण नाही, तो धोकाच, तो कधीतरी आपल्याला पिसावणारच. पण पोरगी पाहिजे. तुम्ही अनुभव घ्या महिला मंडळ. वा, आई आजारी आहे, गोळ्या देणारी कोण आहे? मुलगी आहे. घ्या तेवढी, कडू आहे, घे, त्यावर चहा ठेवते. गोळी घेतली नाही, पाणी पे. गोळी उशालाच आहे, पटकन घे, चहा करते, पोहे करते, पित्त पोह्याने पित्त होईल, तुला काय लागतं ते खायला देते. पण पहिल्या गोळ्या घे, गोळ्या घेतल्याशिवाय झोपायचं नाही. मुलगी म्हणते का सून? मुलगी गोळी देते.
बाकीचा विचार तुम्ही घरी गेलो. माझं कीर्तन ऐकून गेलं ना मला घरी गेल्यावर झोपायचं नाही. एक 10 मिनिटं मोबाईल बंद करून आहे ना, मी कीर्तनात काय सांगितलं एवढं जर बारीक ऐकलं ना, तुमचं मनच तुम्हाला साक्ष देईल का हे सगळं खरं आहे. खरं आहे का खोटं आहे? मग एक इच्छा आहे, दिवाळीला सांगतो तुम्हाला, मी मेलो तरी तुम्ही सुधरा, कारण आता मी आहे तोवर तुम्ही सुधरू शकत नाही याचा अंदाज मला आलाय. आणि मी असाही गेलो तर तुमच्यात काही बदल होईल असं वाटत नाही. पण एक ध्यानात ठेवा मला, मी गेल्यावर सुद्धा तुम्हाला आपली आठवण येणार. हा माणूस काय म्हणत होता याच्यातले 31 वर्षात एकही वाक्य खोटं नाही. मी बोंबलत होतो तुम्हाला पोरी पळून जातील, गेल्या. मी बोंबलत होतो पैसे देऊन बायको मिळणार नाही. बायको ज्यांची लग्न राहिली त्यांनी हा विषय काढायचाच नाही. बायको येते. वा वा महाराज, मिळेल तशी लोक करायला तयार आहेत. आणि मुलीच्या आईला इतकं मार्केट आलंय सध्या. वा वा वा, आमच्या घरात तेच आणि तुमच्या घरात तेच. आपण म्हणलो ना हा मुलगा चांगला आहे, शांत बसा, मला पाहू द्या. तुम्हाला त्याच्यातलं काही कळत नाही. तुम्ही काही माणसाला बाहेरचे नाही नसतं, तुम्ही फक्त बंगला घर पाहत्या, मला तिची आई पाहू द्या कशी आहे. खरं आहे का खोटं आहे? मुलीची आई कधी डायरेक्ट घरदार नाही पाहत, ती म्हणती थांबा.